Saptashrungi kitchenमध्ये आपण आज बनवणार आहोत आवळा कँडी. कँडी बनवताना हा आवळा आपण वाफवणार नाहीत, शिजवणार नाहीत आणि तरीही आपण गुळाची आवळा कँडी बनवणार आहोत. कँडी बनवण्यासाठी सातशे पन्नास ग्रॅम आवळा स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. हा आवळा अशा प्लॅस्टिकच्या डब्यात आपण भरून घेणार आहोत. आवळे आपण आता ह्या प्लॅस्टिकच्या डब्यात बंद करून ठेवणार आहोत. डब्याचं झाकण असं टाईट लावायचं आहे. आता हा आवळ्याचा डब्बा आपण फ्रीजरमध्ये तीन दिवसासाठी ठेवायचा आहे. हा डब्बा आपण फ्रीजरमध्ये ठेवला होता. बघूया आवळे आत कसे झाले आहेत. आवळे डब्यात कसे झालेले, अगदी दगडासारखे, हे बघू शकता, दगडासारखे आवळे दगडासारखे झालेले आहेत. ह्या आवळ्यांना आपण पाच ते सहा तास असं नॉर्मल होऊ देऊ. बघू शकतात सहा तासानंतर आवळे असे मऊ झालेले आहेत आणि त्याला पाणी सुटलेले, पण आत पाणी गेलेले नाही. हे पाणी आपण आता सुती कपड्याने पुसून घेणार आहोत. सहा तासानंतर असा आवळा मऊ होतो. आता हे आवळे सुती कपड्याने असे व्यवस्थित पुसून घ्यायचे आहेत, पाणी राहायला नको. सहा तासानंतर आपण हे आवळे पुसून घेतले होते. आता हे परत दोन तास ठेवले मी, तर असे मऊ झालेले आहेत. बघू शकता असे मऊ झालेले आहेत. वरचं पाणी आपण सहा तासांनी काढून घेतलं होतं. परत मी दोन तास आवळे ठेवले, ते असे मऊ झालेले आहेत. इझिली जर निघत नसेल तुमच्याकडनं तर चाकूने काप देऊन पण तुम्ही असं काढू शकता, लवकर निघतं काप चाकूने. हे बघा, कारण आवळा मऊ झालेला आहे, तर त्यावेळेस असे काप देऊन घ्यायचे. तीन दिवस ठेवलं तरी काहीही बिघडत नाही. मग हा आवळा घ्यायचा, इझिली निघत नसेल तर हे बघा असं पाणी निघतं त्याच्यातनं, मऊ झालेला आहे. या पद्धतीने कापून घ्यायचे आणि या पद्धतीने असे आपल्याला पाकळ्या निघू शकतात. हे बघा, हे बघा मऊ झालेले आवळे या पद्धतीने कापून घ्या. हे बघा पाणी निघते त्याच्यातनं.
अशा पाकळ्या मोकळ्या होतात. आवळा सातशे पन्नास ग्रॅम आहे म्हणून सातशे पन्नास ग्रॅम आपण गूळ घेतलेला आहे. आपला हा सातशे पन्नास ग्रॅम आवळा, सातशे पन्नास ग्रॅम गूळ आता आपण एकत्र करून घेऊया. साडेसातशे ग्रॅम आवळ्यामध्ये साडेसातशे ग्रॅम गूळ मिक्स करून घेतलेला आहे, बघू शकता. असं टाकून घेतलेला आहे. आता तो मिक्स करून घेऊ या पद्धतीने. मोठे तुकडे असले तसे थोडे बारीक करून घ्या, पण ते विरघळतील. आता हे मिश्रण आपल्याला तीन दिवस ठेवायचं आहे. सातशे पन्नास ग्रॅम आवळा आणि सातशे पन्नास ग्रॅम गूळ या पद्धतीने आपण मिक्स करून घेतलेला आहे. आता तो झाकून ठेवू आपण आणि तीन दिवस झाकून ठेवणार आहे आपण, पण मध्ये मध्ये दिवसातनं दोन ते तीन वेळा असं मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला गॅस न पेटवता, न वाफवता, न शिजवता आवळा कँडी बनवायची आहे. या पद्धतीने आता आपल्याला तीन दिवस झाकून ठेवायचे, मध्ये मध्ये चाळत राहायचे. आता एक दिवस पूर्ण झालेला आपल्याला दिवसातनं दोन ते तीन वेळा या पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचे. या पद्धतीने दिवसातनं दोन ते तीन वेळा मिक्स करायचं आहे. न शिजवता वाफवता गॅस पेटवायचा नाही आणि ही कँडी बनवू शकतो. गूळ टाकलेला आहे आपण, आज दुसरा दिवस पूर्ण झालेला आहे. बघू शकता या पद्धतीने झालेली ही कँडी. आवळा कँडीचा आपला तिसरा दिवस आहे. तीन दिवस ठेवली, चार दिवस ठेवली तरी चालते. चार दिवस ठेवली तर आणखी छान होते आवळा कँडी. तर आपण थोडी भिजू देऊ तिला. या पद्धतीने आता आपल्या आवळा कँडीचा हा चौथा दिवस आहे. तीन दिवस ठेवलं तरी चालतं आणि चौथा दिवस मी वाढून घेतला, त्यामुळे अगदी छान वाटते मला की चांगली मुरली आणखी. तुम्हाला तीन दिवसात काढायची असेल तरी काढू शकता, चार दिवस ठेवली तर अतिउत्तम. आता आपण हा आवळा या पद्धतीने हा ज्यूस काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने हा ज्यूस पूर्ण असा निथळू द्यायचा आहे याच्यात. नैसर्गिकरित्या गुळाचं आणि आवळ्याचं पाणी आहे, यात कुठलंही पाणी ॲड केलेलं नाही आहे. हे आवळ्याचं पाणी नैसर्गिक आहे, आवळा आणि गुळ यांचं. तर हे पाणी तुम्ही फ्रीजमध्ये बॉटल भरून सुद्धा याचा आपण उपयोग करू शकतो, सरबत म्हणून पिऊ शकतो, लिंबू टाकून पिऊ शकतो. यातलं पाणी छान निथळलं गेलं आहे. आता हा आवळा आपण वाळण्यासाठी तयार झालेला आहे. च्या ताटात जर हा आवळा टाकला असा तर याला डाग पडतील, त्यामुळे यूज अँड थ्रोच्या प्लेट माझ्याकडे ज्या घरात होत्या त्यामध्येच मी काम भागवते. आता प्लेट जास्त लागतील, लहान प्लेटमध्येच आता आपण अशा मोकळ्या मोकळ्या करून आणि असं छोट्या छोट्या प्लेट आपण आता भरून घेऊया. मोठी असेल तर खूप छान, आता नाही आहे तर मग ह्या आपण वापरून घेऊ. प्लेट थोड्या जास्त लागणार आहेत आपल्याला. सर्व या पद्धतीने प्लेटमध्ये सर्व टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. गुळाची आवळा कँडी कडक उन्हातच वाळवायची आहे. शकतात आपली ही गुळाची कँडी न शिजवता, न वाफवता, गॅस न पेटवता आपण बनवली. तीन दिवस आपल्याला वाळायला लागलेले आहेत. ही गुळाची कँडी आपल्याला तीन दिवस लागलेत वाळवायला. बघू शकता, न वाफवता, न शिजवता, गॅस न पेटवता तयार झालेली ही कँडी अगदी अप्रतिम झालेली आहे. अगदी छानपैकी, म्हणजे जास्त कडकसुद्धा झालेली नाही आणि चव तर अगदी अप्रतिम आहे. आणि ही कँडी वाळत टाकताना मी ह्या यूज अँड थ्रोच्या डिशेस वापरल्या होत्या, पण तुमच्याकडे जर कबूतर असतील तर ह्या डिश वापरू नका. कबूतर त्या डिश उचलून एक तर वेस्ट करतात ते, नाहीतर पळवतात. ही गुळाची कँडी वाळायला आपल्याला तीन दिवस लागले. न शिजवता, न वाफवता, न गॅस पेटवता इतकी अप्रतिम चवीची कँडी झालेली आहे आणि तुम्हाला सरबतही तयार झालेलं आहे. जर ही कँडी आवडली असेल तर Saptashrungi kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.